स्वागतम सुस्वागतम सुस्वागतम जिल्हा परिषद प्राथमिक शाळा इंदिरा नगर वाशी ई e सह एडिशन आमचे प्रेरणास्थान श्री जाधवसाहेब साहेब गट शिक्षण अधिकारी वाशी व गट शिक्षण कार्यालय वाशी आमचे मार्गदर्शक श्री विस्तार अधिकारी वाशी माझे सहकारी टू ॲडिशन थ्री इजिकल टू फायू एट ॲडिशन सिक्स इजिकल टू फोर्टीन फोर एडिशन फोर इजिकल टू एट सेवन एडिशन टू इजिकल टू नाइन फाइव एडिशन थ्री is equal to 8 8 addition 4 is equal to 12 सिक्स एडिशन फायू इजिकल टू एलेवन सेवन ॲडिशन सिक्स इजिकल टू थर्टीन नाईन एडिशन सिक्स इजिकल टू फिफ्टीन एट एडिशन एट इजिकल टू सिक्स्टीन एट एडिशन सेवन इजिकल टू फिफ्टीन सिक्स एडिशन फोर इजिकल टू टेन नाईन ॲडिशन फोर इजिकल टू थर्टीन नाईन ॲडिशन एट इजिकल टू नाइन नाईन ॲडिशन नाईन इजिकल टू एटीन धन्यवाद जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वाशी तालुका वाशी जिल्हा उस्मानाबाद